नमस्कार मंडळी, माझं नाव आहे प्रियंका आणि आपण चाललो आहोत फायनली रायगडला स्कूटीनेच. चला तर मग.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आहा, गुलाबी थंडी आणि वडापाव गरमागरम. आणि हे आहे श्रीमान रायगडाचे प्रवेशद्वार आणि हे आहोत आम्ही दोघी. बरोबर ओळखलं, पाच तासाचा स्कूटीचा प्रवास आणि तीन तासाची गडसराई. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. दहा मिनिटेवर चालत गेल्यानंतर आपल्याला हा घाणा दिसेल. हा घाणा आहे चुन्या मळण्याचा घाणा. पहिलाच दरवाजा नाणे दरवाजा. बजरंग बली की जय.
तिकडे तिकडे तिकडे.
प्रश्न हा आहे की एवढे गाढव वरती कशाला गेले असतील? तासाभरानंतर बुरुज दिसले. चला, हे टकमक टोक हम्म आणि हा महादरवाजा बघा.
थकलो जाम. कचरा कचरा डब्यातच टाका.
गडावर आलो की डाव्या साईडला बघायला मिळते ती म्हणजे ही बाजारपेठ. असं म्हणतात की पूर्वी इथे सोन्याची, धान्याची दुकाने असत.
या मुलांना हाय केलं आणि जगदीश्वराच्या मंदिराजवळ चालत आलो. गडाचा इतिहास सांगण्या इतपत तर माझा अभ्यास नाही, कारण मी गोष्टी शिकून घेते, नव्याने मला गोष्टी कळतायत आता. पण एवढं नक्की सांगेन, जर कोणाला मुंबईहून रायगडला यायचं असेल तर नक्कीच त्यांना माझ्या व्लॉगची थोडीशी तरी मदत होईल.
पर कला दिग्दर्शक नितिन चंद्रकांत देसाई, नाम सुना होगा सर, जिन्होंने राजा शिव छत्रपति करके एक सीरियल शुरू किया था. इस सीरियल के टाइटल सॉन्ग को नितिन देसाई ने इस कविता को लिखा था. तो आपको याद आ रहा है क्या कि क्या था राजा शिव छत्रपति का टाइटल सॉन्ग? बराबर सर. भूषण ने पहली बार महाराज को इस मंदिर में देखा और भूषण कहने लगा कि इंद्र जिम जंब पर, इंद्र जिम जंब पर, बाड़व सुदंब पर, रावण सुदंब पर, रघुकुल राजा पवन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो साहस बाह पर, राम द्विजराज है.
जगदीश्वराच्या मंदिरातून आत आलो की दिसते महाराजांची समाधी आणि गडाच्या दुसऱ्या बाजूला नगरखाना आणि महाराजांचा पुतळा. ही गडाची मागची बाजू. मागच्या बाजूने जेव्हा आपण बाहेर पडतो, हा आहे मीना दरवाजा आणि आहे गंगासागर तलाव. अरे थांबा, आता गड उतरायचा पण बाकी आहे. चला, बिसलरीला लाजवेल इतकं शुद्ध गंगा तलावाचं पाणी घेऊन आम्ही चाललो आहे मुंबईला. सतराशे पायऱ्या चढून सतराशे पायऱ्या उतरून एक दिवसीय मुंबई ते रायगड अशी आमची छोटीशी सहल सक्सेसफुल झाली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करा. बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.